रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 1 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झालेला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याची आवक ही वाढलेली आहे. 90पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आलेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज बिग एक्स्ट्रा सुपर कांद्याच्या काही लॉटला 3800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी येथे निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे नंबर 1 प्रतीचे 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 3750 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव 3650 रुपये क्विंटलपर्यंत आज ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मीडियम क्वालिटीचे कांदे 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. गोल्टा गोल्टी 3000 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडीतील हे कांद्याचे भाव सकाळी 6 वाजेपर्यंतचा रिपोर्ट हा आहे. 6 वाजेपर्यंत 90पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते दाखल झालेली होती. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी क्विंटल मागे कमी आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.